नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहायला हवं, कारण जिंदगी ना मिलेगी दोबारा. तर आता सकाळचे 9:15 वाजले होते आणि मी Varadला सोडवायला निघाले. काल शिवजयंती होती आणि त्यांनी ना सायकलचा हा जो आहे ना महाराजांचा झेंडा, तो काही सोडलाच नव्हता. म्हटला की सोडायचाच नाही, असंच राहू दे. तर तसंच चाललं होतं स्कूलमध्ये सायकल घेऊन आणि रोज त्याला सायकलवर सोडायला लागतं. तर आज ना खूप उशीर झाला होता. 9ला 5 कमी असताना त्याचे पप्पा बोलले की मी नाही सोडवणार त्याला, तू सोडवायला जा आज. मग मी लगेच 10 मिनिटात आंघोळ करून घेतली आणि त्याला सोडवायला आली. तर कधीतरीच मी जाते सोडवायला, नाहीतर जेव्हापासून मी आजारी पडले होते पाठीमागं, तेव्हापासून तेच जायचे आणि आठवड्यातून 1-2 वेळा मी जायची. पण सकाळचं तेच सोडवायला गेलं ना की माझी घरातली कामं आवरतात, कारण माझा अर्धा तास सकाळचा वेळ वाचतो. पण आज मीच गेले होते सोडवायला आणि आज गुरुवार होता, त्यामुळं ना Varadला सोडून घरी आल्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी इथं देवपूजा करून घेतली. देवपूजा करून घेतल्याच्या नंतर मग कामांना सुरुवात केली. तर ना घरातले हे कामं माझं कालचं बाकीच राहिलं होतं, कपडे काढायचं. ठरवलेलं होतं की रोजच्या रोज घड्या करायचं, पण ते काही पॉसिबल झालं नाही काल. कालचे कपडे मी आज काढतीये आणि आता Varad स्कूलला गेला, त्यामुळे आता पटपट काम आवरून घ्यायचं होतं. आणि ना माझी एक चुकीची सवयीमुळे ना मला ना आता खूपच त्रास होतो आहे. आणि ती चुकीची सवय काय, तर सकाळी उठलं की मोबाईल पाहणं. तर ना सकाळचं मी खूप लवकर उठते योगा क्लाससाठी, पण क्लास वगैरे झाला की मला एक सिरियल आवडती, तर ती सिरियल सकाळची यूट्यूबवर दिसते, तर मग मी ती सिरियल सकाळची बघते. मग त्यामध्ये माझा वेळ जातो आणि एक व्हिडिओ पाहिला की माणूस दुसरा पण पाहतं आणि दोनाचे चार व्हिडिओ पाहता पाहता कधी एखादा तास निघून जातो ना तेच कळत नाही. मग पुढची सगळी कामं ना हळूहळू होतात किंवा मग पुढची सगळी कामं ना कामांना लेट होतं. तर आधी मी Varadला सोडवायला जायचे ना, तेव्हा Varadला सोडवायला जायचे त्यावेळी माझे कपडे धुणं सगळं व्हायचं, कारण मला माहीत असायचं की मला Varadला 9:15ला सोडवायचं आहे तिथं 9:15 9:30पर्यंत. त्यामुळं मग मी लवकर पटपट आवरायची आणि मोबाईल पण सकाळी उठल्यावर फक्त पाहायची किती वाजले काय किंवा कुणाचे इम्पॉर्टंट मेसेज वगैरे आलेत का काय. बाकी त्यामध्ये व्हिडिओ वगैरे पाहत नव्हते बसत. पण आता ती एक सिरियल खूपच आवडायला लागली, त्यामुळे ती सिरियल माझा रोज सकाळचा वेळ घेते आहे, कारण की मग परत दिवसभरात ती सिरियल पाहायला मिळते. पण तेच सकाळी सकाळी पाहायची असते, कारण की ती एक्साइटमेंट असते ना की आजच्या भागात काय झालं असेल ते पाहायचं. तर हल्ली तसं खूप TV पाहायचा कमी केला आहे, पण ती एक सिरियल आवडती तेवढी पाहते. तर ना इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या इथे, त्यामुळे मग मी सगळ्यात आधी किचनमधलं आवरून घेणार होते, म्हणून मग किचनमध्ये आवरून घ्यायला आले. आणि गावावरून जे चिक्कू आले होते ना ते सगळे असे पिकायला लागले होते, त्यातले एक दोन खराब पण झाले होते. मग मी त्यातले ना चांगले चांगले निवडून ठेवले आणि मग त्यावरती कपडा जो होता तो बाजूला काढून घेतला आणि सगळी फळं एकाच बास्केटमध्ये ठेवली. तर ना सगळ्यात पहिल्यांदा मी इथं भांडे धुवायला घेतले. आज गुरुवार होता आणि आमच्या दोघांना पण उपवास असतो गुरुवारचा, त्यामुळे आज फक्त Varadचा डबा बनवायचा होता. आणि यांना पण मी उपवासाची बटाट्याची भाजी जी असते ती बनवून दिली होती. तर Varadला पराठे बनवून दिले होते. तर आज जास्त काही भांडी नव्हती. कितीही म्हटलं जास्त भांडी नाही तरी माझी भांडी एवढी निघतातच, कारण नाश्ता परत चहा वगैरे भरपूर भांडी निघतात आणि एवढी सगळी भांडी निघाली आहे. तर मी सगळ्यात आधी ना भांडी घासून घेतले, कारण की आता 10 वाजून गेले होते आणि 10:30 वाजता तर पाणी जातं. पाण्याचा काही भरवसा नाही राहिला, कारण दोन्ही दोन्ही टायमिंगला ना असे टाईम ठेवलेले आहेत पाण्याचे. आणि मला ना इथंच असं नळाखाली भांडे घासायला आवडतात, कारण पटपट होतात. भांडे घेऊन तिकडं बाथरूममध्ये न्यायचे, मग घासायचे, मग ना खूप वेळ जातो. तर आता पाणी पण गेलं होतं आणि बरं झालं माझे भांडे पण घासून झाले. तर म्हटलं ठीक आहे, माझे भांडे घासून झाले मग पाणी गेलं, त्यामुळं ना थोडासा मोकळा श्वास सोडला आणि दोन्ही नळांचं पाणी गेलं होतं. आता फिल्टर तर आम्ही सकाळीच भरून घेतो, कारण प्यायचं पाणी लागतं दिवसभर, त्यामुळं. तर आता मला इथं किचन वाटा साफ करायचा होता. आता जे थोडंसं जे काही पाणी चाललं आहे नळाला ना त्यामध्येच मी किचन वाटा पण साफ करून घेणार आहे. तर सगळ्यात आधी भांड्यांची जी जाळी आहे ना ती मी खाली ठेवून घेते आणि हे जे आहे ना पाणी उडतं वरती स्टाईलवरती, मग तिथं पण पुसून घ्यायला लागतं रोज. तर मग मी तिथं पण पुसून घेतलं स्टाईल तिथली, नळ पण पुसून घेतले. त्यानंतर ते चॉपिंग बोर्ड परत होता तिथं ठेवला. आणि घरातल्या ह्या छोट्या छोट्या जागा आहे ना खूप कामाच्या असतात, कारण की तिथं काही वस्तू राहतात. आता त्या नळांच्या पाठीमागे ना मी तो चॉपिंग बोर्ड ठेवते, त्या बोर्डची तिथं जागा सेट झालेली आहे. तर आता ही भांडी ना खाली ठेवते, म्हणजे मला किचन वाटा चांगला साफ करता येईल. आणि आज जास्त काही स्वयंपाक नव्हता, त्यामुळं ना किचन वाट्यावरती पण ना जास्त काही खराब झालेलंच नव्हतं.
तर पहा, इथे माझं ना किचनचं जे काही किचन ओटा होता तो ना एकदम चकाचक असा पुसून झालेला आहे. आणि आता थोडं थोडं पाणी अजून येत चालूच आहे, अजून येतं आहे पाणी. तर म्हटलं ह्या पाण्याचा पण वापर करून घ्यावा जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत. त्यामुळं परत एकदा ना मी हे बेसिंग आहे ना ते परत एकदा घासायला घेतलं. तर ना आपण जे घासणी थोडे दिवस वापरतो आणि नंतरून ती खराब होते, मग ती टाकून देतो. तर मी टाकून न देता ती घासणी जी आहे ना ती बेसिंग वगैरे घासायला करते. आणि बेसिंगमध्ये ना अशी मी छोटीशी जाळी पण टाकलेली आहे, जेणेकरून जे काही खरकट आहे ना ते नळीत अडकत नाही. कारण नळीत जर अडकलं तर मग आहे ना खूप वास येतो त्याचा आणि मग नळी मग काढून धुवायला लागते परत. तसं तर नळी मी धुतच असते की महिन्यातून 15 दिवसातून एकदा ती नळी काढतेच मी धुवायला. पण ही जी जाळी आहे ना छोटी, हिने खूप फायदा होतो. खरकटं काहीच जात नाही जास्त आत. तर मग हे जे खरकटं आहे ते मी पिशवीत टाकून घेतलं. तर आता इथं कचरा सुका आणि ओला वेगवेगळा ठेवावा लागतो. तर मग ना मी तर पिशवीमध्ये ठेवते प्लॅस्टिकच्या, नंतर मग डस्टबिनमध्ये ठेवते. तर आता ह्या ज्या घासणीने मी बेसिंग घासलं होतं ना त्याच घासणीने मी ते जाळी पण घासून घेतली आणि ह्या थेंब थेंब येणाऱ्या छोट्या पाण्याचासुद्धा वापर करून घेतला. सगळ्यात शेवटी आता नळं वगैरे धुवून काढले स्वच्छ. आणि आता इथं माझं काम झालेलं आहे किचनवरचं. आणि आता बेसिंग पण किती चकाचक दिसत आहे. आणि किचनचं हे काम झालं ना की किचन पाहायला खरंच खूप आवडतं. कारण ना यावरती ना परत मग दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत काही वापर होत नाही आणि असं चकाचक राहतो, काही त्याच्यावरती खरकटं नसतं किंवा काय, आणि मस्त मोकळा ढाकळा दिसतो. तर आता माझं इथलं किचनमधलं काम झालं आहे, तर आता खिडकी लावून घेते मी. तर मस्त असं किचन झालेलं आहे. आणि किचनचं काम झाल्यावर ना आपल्या बायकांना ना वेगळाच आनंद होतो किंवा वेगळंच हे होतं, कारण खूप भारी वाटतं किचन जेव्हा स्वच्छ चकचकीत असेल ना तेव्हा तिथं काम करायला पण भारी वाटतं आणि स्वयंपाक करायला पण खूप भारी वाटतं. तर ना Varadच्या खेळण्यासाठी ना मी हे ऑर्गनायझर घेतलं होतं, का तर त्याची खेळणे ना एका जागी ऑर्गनाईज राहावा. पण आमच्या खेळण्यांना अजूनही सोफ्याखालची जागा आवडते. तर Varad ना अजूनही हे बघा असे सोफ्याखाली खेळणे घालून ठेवतोय. मी त्याच्यासाठी ते एवढं छान ऑर्गनायझर घेतलं की खेळणे छान दिसावं किंवा एका जागी राहावं, पण त्याचं ना हे असं खेळणे इकडं तिकडं असतातच.
आणि हे पहा, पिशव्या तर एवढ्या घातल्यात ना की काही विचारूच नका. म्हणून मी आज विचार केला आहे की त्याचं जे इथलं जे आहे ना ते सगळं साफ करायचं आणि ज्या काही पिशव्या आहेत ना त्या पण पाहायच्यात मला मोकळ्या करून की त्याने काय काय भरून ठेवलं आहे. तर मग आता तो स्कूलमध्ये गेला आहे, तर मग आता हॉल साफ करायला घेते मी, कारण तो जर असला तर मग लुडबुड करणार, परत हे टाकून नको देऊ, ते टाकून नको देऊ, हे नको ठेवून देऊ, असं सारखं चालूच असतं त्याचं. तो कोणत्या वस्तू ठेवून पण देत नाही. आणि आता मी विचार करते की काही खेळणी ठेवून द्यायची आणि जशी लागतील ना तशी काढायची, कारण एकदम खेळणी असली ना की सगळ्या घरामध्ये इकडं तिकडं खेळणी पडतात. तर ना सगळ्यात आधी मी ते पडदे आहेत ना ते पडदे लावून घेते. आणि मी जे सोफ्यासाठी नवीन कवर घेतलेत ना ते अजून टाकलेच नाही आहेत. तर मी विचार करते की आता ते कवर टाकायचे, कारण हे कवर जे आहेत ना हे खूप जुने आहेत आणि हे सारखे निसटतात सोफ्यावरून. तर मग आता ह्या सोफ्याचे जे कवर आहेत ना ते मी काढून घेते आणि नंतरून हॉलची आज चांगली साफसफाई करते आणि मग त्यावरती ना टाकते. तर आता वरदकडून ना भरपूर सांडतं सोफ्यावरती, सोफ्यावरती बसून खातो, TV पाहत असताना काहीतरी चालूच असतं त्याचं खायचं काम. तर मग ते सांडतं, मग ते आता इथं झटकून घेतलं मी आणि आता बाकीची जी साफसफाई आहे ती करते. तर सगळ्यात आधी ना मी त्याची खालची ना खेळणी आहेत ना ती काढते. पण आता ती खेळणी काढायची तर मग मी सोफा सरकून घेतला एका साईडला आणि लाकडाचा सोफा आहे, हलका आहे, मला एकटीला इकडं तिकडं सरकवता येतो. आणि पहा याच्या खाली पण किती खेळणी आहे. आणि पहा एवढ्या छोट्या छोट्या गाड्या त्यांनी त्या मोठ्या गाडीमध्ये भरून ठेवल्या. आता मी ती त्याच्यासाठी बॉक्स केला होता की छोट्या ज्या गाड्या आहेत त्या बॉक्समध्ये राहाव्यात म्हणून, पण त्यांनी सगळं हे केलं आहे. इकडं तर ह्या डीजेचं चाकच कुठं गेलं आहे आणि हा डीजे ना Varadचा खूप आवडीचा आहे. तर डीजेचं चाक मी बसून ठेवलं आणि ह्या गाड्यांना सगळ्या एका साईडला केल्या. आणि ही त्याची जी बॅट वगैरे आहे ती पण बाजूला केली. आता ही जी आहे त्याची सायकल, तर आता हीच असं फोल्ड करता येते ना, तर मग अशी फोल्ड करून ठेवली की ही कुठेही ठेवता येते, त्याच्यामुळं. तर आता इथं पाहते मी त्याचं काय काय सामान आहे ते काढते इथलं, कारण खूपच पसारा झाला आहे तिथं. आणि त्याला ड्रॉइंगची एवढी आवड आहे ना की इथं आता तुम्ही पहा की किती पेजेस निघतात कलर केलेले. आता मी इथलं सगळं क्लीन करणार आहे आणि मी आज हॉलचे डीप क्लिनिंगच करणार आहे. पण आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे राहिलेली जी क्लिनिंग आहे किंवा मी हॉल कसा साफ करते आणि आणखी तुम्हाला एक दोन गोष्टींचा रिव्ह्यू पण द्यायचा आहे, त्यासाठी ना पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते सगळं सांगेल. तर आत्ता व्हिडिओ खूप मोठा वाटत आहे, खूप मोठा झाला आहे. तर पुढचा याचा पार्ट 2 म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते सगळं सांगेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.